नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. सरकार कुबड्यांवर तर समोर मजबूत विरोधी पक्ष उभा आहे, Farooq Abdullah आंचं वक्तव्य. मुंबईतील मराठी टक्का घटतोय, 50% घरं राखीव ठेवण्याच्या कायद्याची गरज, ठाकरेंच्या आमदाराची मागणी. लोकसभेतील अपयशानंतर महायुतीमधील घटक पक्षांचा स्वबळाचा नारा, 104 जागांवर तयारी सुरू. नोव्हेंबरनंतर maharashtra त आपलाच मुख्यमंत्री, Sanjay Raut आंचं मोठं वक्तव्य, Shivsena मेळाव्यातून फटकेबाजी. लोकसभेचा घोळ विधानसभेत नको, पिपाणी विरोधात Sharad Pawar गटाची निवडणूक आयोगात धाव. राज्याच्या गृहमंत्र्यांनी जनाची नाही तर मनाची तरी ठेवली पाहिजे, पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी Ambadas दानवेंची बोचरी टीका. बीड येथे मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात 11 जुलै रोजी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन. पुणे ड्रग्ज प्रकरणावरून जयंत पाटलांचा सरकारवर निशाणा. मुख्यमंत्री Eknath Shinde चा कोल्हापूर दौरा रद्द, शाश्वत विकास परिषदेला ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi.